आपण पाहत आहोत Maharashtra Janadhikar News. Nashik road येथे जश्ने ईद मिलादुन्नबी जल्लोष साजरी करण्यात आली. सुभाष रोड गोसावी वाडी इथून मिरवणूक सुरुवात झाली. यामध्ये शहर यांना सन्मान देऊन त्यांना मिरवणुकीचे अग्रस्थान व स्थापना करण्यात आले. या जुलूसमध्ये नाशिक रोडमधील राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यामध्ये अनेक रथाचे सहभाग होता. जुलूसमध्ये हजारो संख्येने युवकांनी स्वयंस्फूर्तीने भाग घेतला. अनेक ठिकाणी पाणी, मिठाई, दूध, सरबत, नानकटाई आणि ड्राय फ्रुट्स इत्यादी वाटप घेत होते. मिरवणूक मार्गावर अनेकांना गुलाब जलाचा छिडकाव करून जुलूचे पवित्र राखून देवळाली गाव मोहम्मदिया चौक येथे मिरवणूक शांततेने पार पाडली. पोलीस प्रशासनने चोख बंदोबस्त ठेवून आपले कर्तव्य पार पाडल्याने सर्व समाजाने समाधान व्यक्त केले.
क्यों जिब्रील झंडा लिए आ रहे हैं, क्यों जिब्रील झंडा लिए आ रहे हैं, सरे काबा ये आज क्या हो रहा है? ये जश्न हबीब खुदा हो रहा है, ये जश्न हबीब खुदा हो रहा है, ये मीलाद खैरुल वरा हो रहा है. आ गए सरकार, नबियों के सरदार, दो जग के मुख्तार है, सबके गमखार. सरे काबा गाड़े हैं जिब्रील झंडा, सरे काबा गाड़े हैं जिब्रील झंडा, अलम तेरा दुनिया पे वा हो रहा है. ये जश्न हबीब खुदा क्या हो रहा है? ये जश्न हबीब खुदा हो रहा है, ये जश्न हबीब खुदा हो रहा है, ये मीलाद खैरुल वरा हो रहा है. आ गए सरकार.